शिरपूर तालुका पोलिसांनी प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणाऱ्या आरोपीसह लक्झरी वाहनास घेतले ताब्यात. राज्यात प्रतिबंधित असलेल्या तंबाखूसह पान मसाल्याची लक्झरीतून इंदोरहून पुण्याकडे वाहतूक होणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाल्यानंतर पथकाने कारवाई करत तीन लाख एकोणावीस हजार पाचशे दहा रुपयांचा साठा जप्त केला. तसेच वीस लाख रुपये किमतीची लक्झरी जप्त करण्यात आली आहे. मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक बावन्न वरून लक्झरी बस क्रमांक एम पी चौवेचाळीस झेड एफ सदोतीस अठ्ठावन्न या वाहनातून इंदोरहून पुण्याकडे प्रतिबंधित पान मसाल्याची वाहतूक होणार असल्याची माहिती शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाल्यानंतर पथकाने सापळा रचून बुधवार दिनांक अठरा रोजी पहाटे वाहनातून विविध कंपनीचा पान मसाला तसेच तंबाखू मिळून तीन लाख एकोणावीस हजार पाचशे दहा रुपयांचा साठा जप्त केला. तसेच वीस लाख रुपये किमतीची लक्झरी वाहन जप्त करण्यात आले. कॉन्स्टेबल मुकेश पावरा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लक्झरी बस चालक महेंद्र अनाराम चौधरी, चौतीस, वॉर्ड नंबर नऊ, मुंदियार, तालुका जिल्हा नागौर, राजस्थान आरोपी चालकाला अटक करण्यात आली असून अज्ञात माल टाकणारा व माल उतरवणारा यांच्याविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, मनोज कचरे, सुनील वसावे, किशोर चव्हाण, संतोष पाटील, संदीप ठाकरे, अनिल चौधरी, राजू ढिसले, योगेश मोरे, विजय ढिवरे, स्वप्नील बांगर, मुकेश पावरा, रोहिदास पावरा, भूषण पाटील, रणजित देशमुख यांनी केली आहे. Bedhadak Mi Marathi News, Sumit Girase.